नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ए एम के. हा स्वप्नातला माझा म्हणजे माझा ड्रीम फोर्ट एम के. हे तीन किल्ले आहेत व याच्यामध्ये ए एम के म्हणजे अलंग, मदन, कुलंग यामधला पहिला किल्ला अलंग आपण आज करणार आहे, जो खूपच सुंदर असा हा किल्ला आहे. रात्री साम्रद या गावामधनं आम्ही आता सकाळी ट्रेकिंग सुरू केली. ट्रेकिंग सुरू करताना तर काही वाटले नाही, पण हळूहळू जसं चढ लागत गेला तसं थकावट व्हायला लागली.
हे पाहू शकतो आपण, हा आहे अलंग व ह्याच्यानंतर आपण करणार आहे मदन. तर हे सगळे आपण आले आहेत Alang Madan Kulang A M K trek करण्यासाठी व हेही आपल्या सोबत आहेत.
अच्छा, नाव?
तुमचं नाव?
माझं नाव चिन्मय. चिन्मय. आपलं? ऋषी. आपलं? अर्जुन.
माझे नाव सचिन.
ओके, सर्वजण मुंबईवरून आलेले आहेत ना? ओके ओके. दादा, आपलं काय नाव? जगदीश, trek leader.
माझ्या पाठीमाग आहे अलंग.
जे टाइम वेस्ट. कातळ टप्पा पाहायला भेटत आहे, तो पूर्णतः माती दगड आणि पॅक झालेला आहे. तसा मार्ग पकडून ह्या जंगलातून खाली आलेलो आहे व या ठिकाणी आपण बेस्ट थांबलो होतो. तिथून आपण हा जो भाग आहे हा खडा चढ पूर्ण चढून आपण असेच वरती व या मशिदीच्या मार्गाने सरळ आपण आता असे आलेलो आहेत. व आता आपण थोड्याच वेळात आपला जो रॅपलिंग क्लाइम्बिंगचा मार्ग आहे तो आपणाला भेटणार आहे. ठिकाणी कातळा अतिशय अवघड पॅच आपणाला या ठिकाणी पाहिजे. Yes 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 sir, please come. अप्रतिम नजारा, अप्रतिम केव्ज. मदन आणि कुलंगवर लक्ष ठेवण्यासाठी वरून आपणाला पाहायला भेटत आहे. अशी ही केव्ज आहे या ठिकाणी. अलंग चढताना आपण या ठिकाणी प्रथम आपणाला या लेण्या पाहायला भेटत आहेत. पायरी मार्ग सुद्धा आहे व्यवस्थित.
लेण्या आहेत या ठिकाणी, लेण्या खोदण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आत गुहा लेणी पाहायला भेटत आहे आपल्याला. आतापर्यंत आपल्याला ही पाच नंबर गुहा लेणी पाहायला भेटत आहे. आतापर्यंत पाच पाहिलेले आहेत आपण. या ठिकाणी आपल्याला उखळ पाहायला भेटत आहे. अलंगचे जे मेन अट्रॅक्शन आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. हे पाहू शकतो, हा जो वाडा आहे हा वाडा अलंगचा मेन अट्रॅक्शन पॉईंट आहे. हे पाहू शकतो, चारी बाजून आपण व्यवस्थित असा वाडा पाहणार आहे हा. व वाडा पाहून आपण या ठिकाणी एक मंदिर आहे, त्या ठिकाणी शिलालेख आहे, तो पाहणार आहे. मराठी भाषेतील शिलालेख आहे तो, तोही आपण पाहणार आहे. हा जो पॉईंट आहे हा शेवटचा पॉईंट आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला लगोरसुद्धा पाहायला भेटत आहे, कुणीतरी टाकून दिलेली आहे. हा गडकोटांवर येतो, गडकोटावर आल्यानंतर सर्व पाहतो, परंतु या ठिकाणी एक वाईट प्रकार पाहू शकतोय. या एवढ्या गडावर सुद्धा आपणाला या ठिकाणी पाहिलं तर बघा काय पाहायला भेटत आहे, दारूची बॉटल डोकं इथं काढण्यात आलेले आहे. एक महादेवाचं मंदिर आहे व हा सर्व परिसर पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे.
येथे एक मंदिर आहे, पाहू शकतो आपण. वरून खाली आल्यानंतर येथे एक मंदिर आहे. व आता आपण अलंगगडाचा तर आता आपलं झालेला आहे व अजून काय भेटतंय का पाहूया आपण.
हा असा परिसर आता पूर्ण पाहिलेला आहे. व आपण आता जात मिळालो उकळी हे पाहू शकतोय. या ठिकाणी एक वास्तू पाहायला भेटत आहे वेगळीच अशी.
इथे पाहू शकतो चुनाच्या घाणाच्या सारखी जशी चक्री असती तशा टाईपमध्ये काहीतरी येथे ठेवलेलं आहे सिम्बॉल वगैरे दाखवण्यासाठी.
मंदिर पाहून झाल्यानंतर या मंदिराच्या पाठीमागील बाजूस
व जो वाडा होता तिथं असे पाहू शकतो एक फोटोची जागा आहे, म्हणजे फोटो काढू शकतो आपण. खूपच सुंदर असा वाडा आहे. व येथून या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतो वाड्याचे काही अवशेष आहेत. हे पाहू शकतो, हे सगळे वाड्याचे अवशेष आहेत येथे पडलेले आहेत. व समोर मदन व कुलंग हे किल्ले दिसत आहेत.
तिथे वर पाहू शकतो आपण, जिथून आत्ता आपण जाऊन आलो.
पण या ठिकाणी आपणाला वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. हे सुद्धा पहा, असं पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर आपणाला इथे समोर गणेशपट्टी पाहायला भेटत आहे. या ठिकाणी या ठिकाणी एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे आपण आपणाला. वर आता आपण सर्व किल्ला पाहून मदनगडाकडे स्टे करणार आहे. महादेवाची पिंड पाहायला भेटत आहे, पाहू शकतोय आपण व्यवस्थित. या ठिकाणी आपणाला अजून पाण्याची दोन टाकी पाहायला भेटत आहे.
अरे केएम केएम त्यांना आता उतरणार आहे सगळे. त्यांचा पण एक ग्रुप आहे ना अर्धा बाकी चार पाच तीन चार जण. पुढे जाऊन बस ना.
तिथं वरती. हा, त्या हातापाशी पाहिजे. हा, हे बघा, राईट साईडला बघा, राईट साईडला.
ए एम केचा अलंगवरून हे रॅपलिंग करून आपण आता खाली उतरून आलेलो आहे, हे पाहू शकतोय. आलेलो आहे आपण आता वर खाली जाणार आहे आपण आता मदनच्या बाजूला. अलंगवरून मदनला उतरत असताना या ठिकाणी आपणाला एक अशी केव्ज पाहायला भेटत आहे. Don't come.
आपण मदन गडला जाताना या ठिकाणी रॅफ्टिंग करून आल्यानंतर हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटत आहे व समोरच्या बाजूस एक केव सुद्धा आहे. या ठिकाणी थोड्याशा कातळमध्ये कोरलेल्या आपणाला पायऱ्या पाहायला भेटत आहेत, पाहू शकतोय. अलंगगडाचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. धन्यवाद.